राम राम
शंभो शंकरा करुणा
राम राम हा शमवीर या कैलासाच्या पायथ्यापासून अगदी शिखरापर्यंत जर का निरीक्षण केलं असेल तर एकच ध्वनी कर्णापर्यंत पोहोचतोय. तो ध्वनी कोणता असेल? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर
खरोखरच माझ्या साऱ्या सद्भक्तांना या शंभो महादेवाचा मंगल तरेचा आशीर्वाद, मंगल तरेचा आशीर्वाद, मंगल. अरे बा <laughs> अरे बा नंदी, तुला आशीर्वाद दिला नाही म्हणून सूर बसलाय. <laughs> अरे तुझी महती मला पूर्णतः ज्ञात आहे, कारण ज्यावेळी शिखी ऋषींचा अपमान इंद्राकरवी झाला त्याच वेळी शिखी ऋषीनं ब्रह्मदेवतेची भक्ती केली. ब्रह्मदेवतेची भक्ती केल्यानंतर ब्रह्मदेव शिखी ऋषींना प्रसन्न झाला आणि प्रसन्न झाल्यावर त्या शिखी ऋषीनं त्यांच्याजवळ काय मागितलं असेल तर हे ब्रह्मदेवा, इंद्रापेक्षाही सर्वश्रेष्ठ पुत्र या विश्वात मला हवाय. कारण इंद्राला अहंकार झाला आणि त्या अहंकारापायी त्यांनी माझी योग्यता जाणली नाही आणि माझा अपमान केला. म्हणूनच मी त्यावेळेस प्रतिज्ञा केली की तुझ्यापेक्षाही पराक्रमी पुत्र मी जन्माला घालणार. हे शिखी ऋषींच्या मुखातून निघणारे मुखत्व ज्यावेळी ब्रह्मदेवतेने ऐकले त्याच वेळी ब्रह्मदेवता त्याला म्हणू लागली, हे शिखी ऋषी, ही तुझी इच्छा हा ब्रह्मदेव परिपूर्ण करणार नाही. मग असं कर, एकांत स्थळी जा आणि शंभो महादेवाची भक्ती कर. शिखी ऋषीनं तसंच केलं, एकांत स्थळी गेला आणि या शंभो महादेवाची भक्ती करू लागला. त्याच वेळी हा जगाचा भोळा देव त्या शिखी ऋषीला प्रसन्न झाला. विचारणा केली की सांगा, या शंभो महादेवाची भक्ती तुम्ही का म्हणून करता? त्याच वेळी त्या शिखी ऋषींच्या मुखातून शब्द बाहेर पडले, देवा, या इंद्रापेक्षाही पराक्रमी पुत्र मला हवाय. त्याच वेळी मागचा पुढचा विचार न करता त्या शिखी ऋषींना आम्ही मंत्र दिला. तोच मंत्र म्हणजे ब स वा होय. ब म्हणजे ब्रह्मदेव, स म्हणजे सदाशिव आणि वा म्हणजे वासुदेव होय. याच मंत्राद्वारे एका बाळाची निर्मिती झाली. त्याच बाळाचं नाव म्हणजे नंदी होय.
अगदी बापाचा अपमान झाला हे ज्यावेळी त्याला समजलं त्याच वेळी त्याने इंद्रावर स्वारी केली. इंद्रासहित सारे देव सैरा वैरा पोहू लागले आणि ते इंद्रासहित सारे देव या शंभो महादेवापर्यंत आले. त्याच वेळी साऱ्या देवतांना अभय देण्याचं कार्य या शंभो महादेवानं केलं. पण नंदीचं आगमन तिथं होता क्षणी सामदाम दंडान हे सामुजाच्या बोधाने त्याला सांगण्यासाठी तत्पर झालो, पण नंदी ऐकायला तयार नाही. शेवटी त्या शब्दाचं रूपांतर संघर्षात झालं. त्याचा माझा संघर्ष रंगला गेला. पण मला जाणीव होती माझ्यापेक्षाही पराक्रम त्याच्या अंगी मला दिसू लागले. म्हणूनच त्याचं माझं युद्ध चालू असताना अगदी भूमिगत मी पडलो होतो आणि माझ्या चेहऱ्यातून माझ्या मुखातून स्मित हास्य मी केलं आणि बाळ नंदीला म्हणालो, बाळ नंदी, तुझ्या पराक्रमावर हा जगाचा देव हा शंभो महादेव प्रसन्न झालाय. सांग तुला जे हवं असेल ते माग. त्याच वेळी त्या नंदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, देवा या ठिकाणी विजय मी झालेला आहे, अपयशी तुम्ही झालेला आहात, म्हणून तुम्हाला जर का हवं असेल ते माझ्याजवळ मागा. या संधीची मार्ग प्रतीक्षा हा शंभो महादेव आपल्या जीवनात करत होता. त्याच वेळी त्या नंदीजवळ आम्ही काय मागितलं असेल तर बाळ नंदी, जर का तुला मला जर का काही द्यायचं असेल तर या क्षणापासून तू माझं वाहन हो, वाहन हो आणि वाहन हो. तर दिनापासून नंदी माझं वाहन झाला आणि बसव या मंत्राद्वारे त्याचा जन्म झाल्यामुळे त्या त्या ठिक त्या क्षणापासून त्याला बसवेश्वर हे नाव प्राप्त झालं. पण त्याला ही आगळी वेगळी महती मी ठेवण्यासाठी तत्पर झालो. मी त्याला म्हणालो की कलियुगाच्या ठिकाणी भाविक भक्तगण माझी मंदिरं उभारतील, त्या ठिकाणी प्रथमतः पूजन तुझं केलं जाईल आणि तदनंतर या शंभो महादेवाचं पूजन केलं जाईल. आणि जर का कोण भक्त तुझी जर का भक्ती केली असेल, तुझी जर का पूजन केलं नसेल तर त्याची भक्ती माझ्या चरणाशी कधीही रुजू होणार नाही, असे आगळं वेगळं महत्व मी त्याला प्राप्त करून दिलं. पण या कैलास पर्वतावर मी आलोय खरा, या सर्वत्र पाहिलं असेल तर ओम नमः शिवाय हा ध्वनी मंत्रघोषित होतोय. पण ज्यावेळी सागर मंथन झालं आणि सागर मंथनातून जे हलाहल विष बाहेर पडलं ते विष आम्ही आमच्या कंठात धारण केलं, म्हणून सारे आम्हाला निळकंठ म्हणून ओळखू लागले. मग त्या विषानं आमच्या शरीराचा दाह झाला. मग तो दाह शांत करण्यासाठी ज्या राम नामात आम्ही, ज्या आत्मा राम नामात आम्ही तल्लीन झालो, त्याच रामनामात तल्लीन व्हावं हेच जीवन. राम राम दास राम.
भस्म उटी रुद्र माळा, भस्म उटी रुद्र माळ, हाती त्रिशूळ, हाती त्रिशूळ, भस्म उटी रुद्र माळा, भस्म उटी रुद्र माळ,
राम राम. वा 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 वा.
हाती त्रिशूळ, कर कर मळ व्याघ्रांबर.
हा.
ओम नमः शिवाय. कर कर मळ, कर कर मळ, कर कर मळ व्याघ्रांबर, कंठी शोभे मालिनीचा हार,
तेच प्रेरणानाथ आहे.
कंठी शोभे मालिनीचा हार, शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा.